नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपण कशा प्रकारे apaar ID बनवू शकतो, तेही एकाच ॲपद्वारे, ज्याचे नाव आहे डिजिलॉकर आणि याच्यामध्ये फक्त एका मिनिटाचा टाईम लागणार आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरू करूया. त्याच्यापूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यात पहिले डिजिलॉकर ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर किंवा आधार कार्डच्या नंबरवरून आपल्याला ॲपमध्ये लॉग इन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मित्रांनो, हे जे आपल्याला सर्च आयकॉन मिळत आहे त्या सर्च आयकॉनवर क्लिक करायचं आहे. सर्चवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या सर्च बार दिसत आहे मित्रांनो. या सर्च बारमध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे apaar ID. अपार असा सर्च केल्यानंतर तुम्हाला apaar ID हा ऑप्शन मिळेल, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि येथे तुम्हाला आपली ऑलरेडी आपला जो तुमचा पत्ता, नाव वगैरे सगळी इन्फॉर्मेशन ऑलरेडी फिल होऊन येईल, जर का तुम्ही पहिल्यांदा लॉग इन केलं असेल आपला मोबाईल नंबर किंवा आधार कार्डच्या नंबरनी. मोबाईल नंबरनी तेव्हाच लॉग इन करा जेव्हा तुमचे मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असेल, अन्यथा तुम्ही आधार कार्डच्या नंबरशी लॉग इन करा. त्याच्यानंतर मित्रांनो, याच्यामध्ये काय आहे की आपल्याला आयडेंटिटी टाईप वगैरे विचारत आहे, पण आपल्याकडे समजा काही डॉक्युमेंट म्हणजे जसं न्यू ॲडमिशन आहे का काय आहे, इथे रजिस्टर नंबर, एनरोलमेंट नंबर हे सगळे जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल मित्रांनो, तर सगळ्यात सोपा जो उपाय आहे तो आहे ननवर क्लिक करा आणि मित्रांनो, बाकी सगळं काहीच तुम्हाला विचारणार नाही. आणि त्यानंतर गेट डॉक्युमेंटवर क्लिक करा आणि गेट डॉक्युमेंटवर क्लिक केल्यानंतर लगेचच तुमची apaar ID बनून तयार होईल. मित्रांनो, जर का एकदा केल्यावर समजा काही एरर आला तर मित्रांनो, सेम प्रोसेस तुम्ही दुसऱ्यांदा करा, जेणेकरून आपली apaar ID तयार होऊन येईल. तर मित्रांनो, apaar ID बनल्यावर कसा आपल्याला चेक करायचा आपली apaar ID? तर मित्रांनो, हे जे आपल्याला बॅक यायचं आहे होमवर, त्यानंतर हे मित्रांनो, हे येथे आपल्याला इश्यूडचा ऑप्शन मिळत आहे. त्या इश्यूडच्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. इश्यूडच्या ऑप्शनवर आल्यावर आपल्याला हे अपार IDचे ऑप्शन एक दिसत आहे मित्रांनो. इथे हे अपार IDचे ऑप्शन जे आहे, या अपार IDच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि हे आपला apaar ID वगैरे इथे आपल्याला मित्रांनो दिसत आहे. आपला फोटो आणि apaar ID वगैरे इथे आपल्याला पाहायला मिळेल मित्रांनो. तर असेच सिम्पल प्रोसेस आहे मित्रांनो, आपण आपली apaar ID बनवू शकता. तर मित्रांनो, आपल्याला समजलं असेल की apaar ID कशी बनवायची आहे डिजिलॉकर ॲपच्या मदतीने, तेही फक्त 1-2 मिनिटात. मित्रांनो, आपण इथेच थांबूया. मी मिळणार तुम्हाला एका नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय.